बेटे को हाथ लगाने से पहले बाप से बात कर.
वाह क्या सीन है, मारो रे इसको.
हा शाळेत आहे सांगितलं भान आहे का? अरे काय रे ती रेडा मुसमुसा लागलाय आणि मुसमुसा लागलाय? हा का बॉक्स बॉक्सचं प्रॅक्टिस करायला लागलाय?
नाही नाही सर, आम्ही ऍक्टिंग करतोय, ऍक्टिंग.
ऍक्टिंग करताय. ऍक्टिंग ही काय असते आणि ती कशा संग खाते ती ही तर तुम्हाला माहिती आहे का?
नाही
मग कोणाची ऍक्टिंग करताय तुम्ही? काय करताय?
सर. जवान.
मागं शेरडं हिंडते ती, हा त्यातलं बोकाड असं करते. लय मौतीला आलं की सुरी असती नरडेव. मला वाटलं त्यातलं एखादं चुकून आत आलंय का काय इथं. मस्तीला यायचं नाही अजिबात. कोणाची ऍक्टिंग करताय? कुठल्या हिरोची? तुला सांगितलेलं कळतं का नाही मराठी?
शाहरुख खान,
तू रे
आमिर खान.
काय केसाव फुग चाप बंब मिठाई काय आलायस का इथं? तू कोणाची रे?
Dabangg star Salman Khan.
Fevicol से.
लचकून बसशील कुठं तर. लगा सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान, तुम्ही अजून हिंदीतच गुरफटत बसलाय वे. लगा मराठी आहेसा, मराठी भाषेविषयी जरा अभिमान बाळगा. मराठी चित्रपटसृष्टीत मराठी रंगभूमीवर काय कलाकार दिग्गज घडले नाही का रे? एक काम करायचं, नाटक म्हणजे काय असतं तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही.
हा मग आता त्या रंगभूमी दिनानिमित्त एखादं नाटक साजरं करायचं आणि लोकांचं मनोरंजन करायचं. लायब्ररीत जायचं, नाटकाचं एखादं पुस्तक घ्यायचं आणि रात्रभर त्याचा अभ्यास करायचा. कळलं?
हो.
त्यात पात्र असते, ती पात्र वाटून घ्या दोघा चौघात आणि त्याचं काय असेल ते प्रॅक्टिस करून प्रेक्षकाच्या समोर, विद्यार्थ्यांसमोर साजरं करून काहीतरी बक्षीस मिळवा एखादं.
होय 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 होय.
थक गए हम, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख.
नाम गच्चू नहीं हमारा, जाने का हमको सब पीके पीके बुलाता है.
जाणे काय का त्या झिंझ्या जरा कमी करे पूर्ण आहे. कुणी बो बी काय आणला का रबर डिस्को एखादा द्या ह्याला आणि ह्याची घालू द्या.
गुलशाबाई, आता काय सुचून झालंय बरं का, कुठं नाटक घ्यायचं आपण?
गुलशाबाई, मी काय म्हणते माहिती आहे का, आपण मोठ्या माणसांचं नाटक घेऊया का?
धडा वाचून करूया की नाटक.
हा, धडा वाचून करूया नाटक. बाळ्या, मला एक गोष्ट सांग, अरे आपल्याला पहिल्यापासून येऊ राहूया कॉप्या पुरतोय पुरतोय का नाही?
होय.
लगा आपल्याला एक गोष्ट तर कळेल का की कुठल्या प्रश्नाचं उत्तर कुठल्या कॉपीत आहे, कळेल का?
नाही.
मग धडा वाचून नाटक तुझ्या बाण गेलत का?
गुलशाबाई
शांत बस जरा. रव्या, मी काय म्हणतोय, असं नाटक पाहिजे, असं नाटक पाहिजे, काहीतरी वेगळं रे, असं टाळ्या वाजलं पाहिजे, नुसत्या टाळ्या.
गुलशाबाई, सुचलं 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 काय?
काय?
नटरंग.
हा रव्या, म्युझिक म्युझिक
म्युझिक देतो की.
ना
ना ना ना ना ना ना ना ना ना ना ना ना ना ना ना
मी चालू का?
हा, आता तू चाल गुलशाबाई, जा.
ना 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 ना
म्युझिक.
ना ना.
कसं आहे कसं आहे
हे गुलशा बाय, अरे असं ना करायचं.
मग
मी कसं केलं मग?
बरं आता करतो तू.
हा कर जा.
ऐक माझं गुलशाबाई, तू कसं कसं करतो बैल नाहीस मग असं असं हलवत होता हात बीत असं तसलं केलं नाहीस तू.
थांबा थांबा, म्युझिक म्युझिक.
ना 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 ना.
काय काय?
ए, काय चाललंय तुमचं? अरे तुम्ही रानात उभा आहे, येणारे जाणारे लोक बघते, ती कळतं का नाही? अक्कल आहे का नाही? येड्यागत करताय.
अगं शोभे, आम्ही नाटक करतोय, गुन्हा कागल करतोय.
ए, गुन्हा कागल कर काय असं करतं का?
मग
ते कसे चालतात, त्याच्या अदाई काय तुला माहित तर आहे का?
शोभा
तू दाखव की.
ए, मी का दाखवू?
शोभा दाखवू की नाही तर रुसेन.
बरं तुम्ही एवढं म्हणता दाखवते इकडं. हे बघ बघ बर का नीट.
हा.
पहिला
दावा.
ना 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 ना.
अगं बाई.
अगं बाई.
पाटील तुम्ही पण आलात वय?
ए पाटील तुम्ही पण आला वे.
गुलशाबाई, तसं माणसाच्या आवाजात नाही म्हणायचो, बाईच्या आवाजात म्हणायचो आहे. बाईच्या आवाजात.
हा
अगं बाई पाटील तुम्ही पण आलाय वे?
बरोबर. शिकला शिकला.
नको नको, आता मला आलोय.
बोलणं चाललं ठीक आहे र, पण कपड्याचं?
कपड्याचं काय, पैसा दे नवीन आण.
अरे ड्रेस घालावा लागेल, ड्रेस घालणार का?
घालणार की.
हा मग ठीक आहे. आणि मिशीच
काय? मिशीच काय?
मिशी काढायला लागेल की तुला.
सुकांता भाई, असं कसं करून चालेल? जे मी तुम्हाला सांगतोय ते तुम्हाला ऐकावंच लागेल, नाही तर मायला मी.
ए आब्या.
हा सुकांता भाई, हा म्हणजे शोभी.
आब्या, मी काय म्हणते, जी आपण रात्री नाटकाची प्रॅक्टिस केली का नाही ती व्यवस्थित बसली नाही र.
मला पण असंच वाटतंय. पण शुभी, आता काय करायला पाहिजे?
मी काय म्हणते, आपण शाळेत जाता जाता तेवढी प्रॅक्टिस करायची का?
काय जाता जाता चालतंय की, करूया की.
काय होतं बरं, हातात हात धरायचं ना?
हा हातात धरायचं.
हा हा धर. हा चल.
हा.
ए अभिषेक,
सोड सोड की.
अभिषेक काय करायला लागलायस तू?
काय करायला लागलोय म्हणजे, आम्ही नाटकाची प्रॅक्टिस करतोय.
त्याचा हातात हात घेऊन कोण नाटकाची प्रॅक्टिस करतं, ती पण रस्त्यावर? नाटकात नुसतं हातात हात धरायची ऍक्टिंग करायला लावलेली, हातात हात धरायचा नव्हता.
अगं वने, तूच सांग, हातात हात न धरता हातात हात धरायची प्रॅक्टिस कशी करायची, तूच सांग की आम्हाला जरा.
तुला एकदा सांगायला कळत नाही का? हातात हात सोडते, सोड की हातात हात. कसं करायचंय तसं कर. सोड की.
ए वने, मी कुठे धरलाय तरी धरलाय.
अभिषेक, अरे सोड की अभिषेक. शोभे, तुला असलं करायचं असेल ना तू आतापासून नाटकात कटाप.
ए असलं काय ग, का निघू मी? जा, मी नाही निघणार.
तुला सांगितलेलं कळतं का अभिषेक? सांग की तिला.
ए अगं मी तिला कसं सांगू? आपल्या तिघांचं नाटक करायचं ठरलंय ना, मग त्या टाइमला कसं घालू तिला?
घालव कसं पण, आपण दोघं नाटक करूया, पण तिला सांग आपल्या नाटकात नाही ती.
अगं दोघं कसं करायचं, तिघांचं नाटक आहे.
तुला सांगितलेलं कळतं ना, आपण दोघं नाटक करूया. अभिषेक चल.
ए आब्या नाही, आम्ही करतो दोघं, तुझा ए थांब, ए आब्या तू थांब.
ना आम्ही दोघं करणार. माझा अभिषेक आहे, आम्ही दोघं करणार.
ए पण आमचं ठरलंय ना.
अभिषेक चल की.
अगं पण नाटक आमचं आहे ना, आम्ही करणार आहे. आब्या तू थांब.
ए भावाने, अजून चुली समोर आहेस वे? भुका लागल्या ना मला, भुका.
आलास मुडद्या दारू ढोसून? अरे काय मी पाप केलं की तुझ्यासारखा नवरा माझ्या पदरात पडलाय.
ए लय बोलायचं नाही. नवरा आहे मी तुझा नवरा, कळलं का?
हायस की नवरा, मारण्याला हाणण्याशिवाय त्याशिवाय काय केलंस रे तू आयुष्यभर? नुसता मूठ ढोसून येतोयस.
ए पिल्लू दुदू ए पिल्लू, जेवला?
लांब हो माझ्या लेकरांपासून.
जेवला का तुम्ही? अभ्यास करता ना अभ्यास? हा, मोठं झालं माझ्यासारखं व्हायचं, माझ्यासारखं, या नीच बायसारखं व्हायचं नाही. हा, आणि हे लय उलट बोलायचं नाही.
हात खाली कर. येतोय मूठ ढोसून आणि शानपणा दाखवतीस वे. तुझ्यासारखी लेकरं झाली तर मग आयुष्याची विल्हेवाटच आहे बघ. माझ्यासारखं व्हायचं. अरे दीड दोमडी कमरायची लायक आहे का तुझी?
हे बघ, जेवढं कमवतोय ते सगळं तुझ्या हातात लावून देतोय. त्यामुळे जेवली का, खाल्लं का, पेन्सिल पेन्सिल तुझी तू कशी करायची, कळलं का? पिल्लू हे घे, 10 रुपये घे, 10 रुपये. उद्या शाळेत नाही येतं ना का नाही, खायला घे हा, खायला. हा, हिच्यासारखं व्हायचं नाही, हिच्यासारखं व्हायचं नाही. नीच पाय नीच. हिच्या आईबानं काही शिकवलेलं नाही. ही नवऱ्याची इज्जत काढते, इज्जत.
तुझ्या आईबापाने लय शिकवलंय, मूत प्यायचं आणि बायकोला मारायचं का? निघ तू घराच्या बाहेर.
ए, तुला माझा एवढा त्रास होतोय ना, त्रास होतोय ना, चालतो व्हायचा माझ्या घरात नाही, चल.
मी माझं घर बनवलंय, तू नाही. मी संसार चालवते, तू नाही. तू निघ. हे माझं घर आहे, मी या घरातनं बाहेर जाणार नाही. हे माझं घर आहे. जेव्हा मी लगीन करून ह्या घरात आली होती ना, तेव्हा होत्या फक्त भिंती. ह्याचं घर मी केलंय, संसार मी केलाय. नातेवाईकांनी किती म्हणलं, बेवडाय, दीड दमडी कमवायची अक्कल नाही, सोडून दे. पण नाही, काय होणार आहे? माझ्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे? माहेरी जाऊन काय करू? माझ्या आईवडिलांची मान अजून खाली घालून देऊ? हे नाही होऊन देणार मी. काय अपेक्षा आहे माझी ह्याच्याकडून?
कुंकवाचा धनी बनून राहावं एवढीच. आणि हा, ज्यांनी मला बोटं दाखवलेत ना, दुसऱ्याच्या बांधाला कामाला जाईल, पण माझ्या लेकरांचं असं भविष्य घडवील की त्यांचीच बोटं त्यांच्याच घशात घालील. सावित्रीची लेक मी, सावित्रीची लेक, जिजाऊची लेक मी, जिजाऊची लेक.
तर मित्रांनो, कसा वाटला दारुड्याचा ऍक्ट?
आणि रणझुंजार वाघिणीचा ऍक्ट.
आवडला ना? आवडला ना? अहो वाट कसली बघताय मग, वाजवा टाळ्या.
बस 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 ला बस. लाज वाटते, लाज वाटते मला. मी मराठी म्हणून जन्माला यायची लाज वाटते. अरे फुटक्या कवडीची किंमत नसला मी मराठी माणूस. अख्खे पार झेंडे लावले ते सारे फाटून आता दांडके उरले, दांडके दांडके जे आमच्या ढोणा वापरले जातात. साला मी खेकडे, आम्ही गांडूळ. अरे पण खेकड्याला आज मासाळ बाजार किंमत आहे, गांडूळ खताला मागणी आहे, पण या मराठी मासाला <laughs> छे छे. ही तुमची ऐपत नाही, तो तुमचा घास नाही. तुम्ही डाऊन मार्केट, तुम्ही मीन माइंडेड, तुमची प्रॉपर मुंबईमध्ये राहण्याची लायकी नाही. साला साला मराठी माणूस रोगापेक्षा धसक्याने मरतो. धसका पोराने राडा केला, धसका गावकडची जमीन चुलत्याने गिळल्याचा, धसका पोरगी पंजाबावरून पळून गेलाचा, धसका मुंबई महाराष्ट्रापासून तुटण्याचा, धसका भूतकाळाचा, वर्तमान काळाचा आणि भविष्याचा. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती काय? अरे आम्हाला सगळ्यांचीच भीती. मराठी पाऊल पडते पुढे. अरे हट, मराठी पाऊल पडतेच कुठे? अरे मुळात मराठी पाऊल उरलेच कुठे? माझ्या 500 पिढ्यांनी काहीतरी भयंकर पाप केली म्हणून मी मराठी माणूस जन्माला आलो. भयंकर पाप. लाज वाटते, लाज वाटते. मी मराठी म्हणून जन्माला याची लाज वाटते.
सरकारला दुःखाची जाणीव करून देणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केलाय आणि त्यासाठी तुम्ही द्याल ती शिक्षा बी मी भोगायला तयार आहे. आता तुम्हीच सांगा, आम्ही जगायचं की नाही ते. सरकार शिपूट हलवून हलवून म्हैस दमते, पण पाठीवरचा कावळा काय उडत नाही. त्याचप्रमाणे आत्महत्येचा विचार आमची पाठ काही सोडत नाही. कोरड्या आबाळाव आणि कपाळ असल्यासारख्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावरं, हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार, तर या गावाकडं कोणाचीच नजर नाही गेली म्हणून झालं सरकार. शिकलो नसतो तर खूप सुखात जगलो असतो, अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून अंधारात बसलो असतो तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचेड्यासारखं चिटकून बसलंय सातबाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभा आहे सरकार. आबाळ वाटते सावत्र आईवाने. दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडी बांधाय सोडून शांत झोपी गेले सरकार. देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघण्यासाठी खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं दोन घास चोरून खाताना बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज. शेतीचा पार मसन वाटा झालाय सरकार. ज्या दिवशी शेतीमालाला भाव भेटत नाही, अख्खं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावाचं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर 1 किलो गव्हासाठी अख्खा देश घाण ठेवलेला असेल. त्या दिवशी नीट बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असेल, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असेल.
मित्रांनो, रडवलं ना तुम्हाला या ऍक्टने? रडवलं ना?
हृदयाला हात घातला ना?
तर अशी आहे आपल्या बळीराजाची व्यथा. तर बळीराजाच्या दुःखासाठी नाही, पण ढोल्याच्या ऍक्टसाठी एकदा तर टाळ्या झाल्याच पाहिजेत. वाजवा टाळ्या.
कोण?
अरे राम्या, मी गणपत.
कोण गणपत? मी नाही ओळखत कुठला गणपत गणपत.
राम्या.
तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू साधा माणूस म्हणून पण नीच आहेस. आतापर्यंत तुझ्या प्रत्येक सुखदुःखात मी तुझ्याबरोबर होतो, पण तू, अरे एखादा रोग आला ना निघून जातो, वाट सरते, पण हे एकटा पडलोय मी. खूप कठीण आहे.
राम्या, अरे रमलो रे मी, माफ कर रे मला, रमलो रे मी. चल आता मी सांगायचं आणि तू ऐकायचं बरं का. चल बस बस, खाऊन घे बरं राम्या जरा. हा छान, धर खा,
बस बस बस
बस बर बस. आता छान झोपायचं बरं का, मग बघ कशी मेनकाबाई स्वप्नात येते. झोप.
उद्धवा, आता तरी सांग खरं खरं, आता पुन्हा टाळू नकोस. माणसाचं जीव आयुष्याची कोडी सोडवण्यात आणि त्यांच्या झुंजण्यात जावं, हा कसला न्याय योगेश्वरा? धिक्कार करतो तुझ्या या प्रार्थनेचा, योजनेचा.
तू कर्माचा पुरस्कार करतायस ना, मग मी आयुष्यभर माझ्या कर्माशी प्रामाणिक राहिलो, त्याचं तू काय फळ दिलंस? मी होतो सूर्यपुत्र, मी होतो ज्येष्ठ कुंतीपुत्र पांडव, आणि मी होतो या धरेवरचा सर्वश्रेष्ठ दानशूर. तरीही सततची उपेक्षा माझ्याच वाट्याला का?
राधेया, मानवाच्या देहात येऊन तुझ्यासारख्या साऱ्या प्रश्नांचे भोग मी भोगतो आहेच ना. यातून कोणाचीही सुटका नाही रे. अरे वेड्या, तुझ्यासारखे कर्मयात्री या धडेवरच्या माणसांचे दीपस्तंभ. तुमचा जीवनच हे केवळ जळण्यासाठीच. या प्रकाशात आम्हाला आमच्या वाटा सापडतात. या जीवनाचा खेद सोड, सारखं थुटवं जाऊ दे रे याला. या कर्णा उद्धार मनानं क्षमा कर सर्वांना, मलाही खूप अन्यायाने वागलो रे मी तुझ्याशी. तूच होतास या जगातला सर्वात श्रेष्ठ महारथी.
अमृताच्या सरी बरसल्या. काय करू मी या क्षणाचं? सारं अमंगल धुवून जातय उद्धवा.
कौंतेया, मला क्षमा करशील?
नको योगेश्वरा, तू माझी अशी क्षमा मागू नकोस. माझे भोग मलाच भोगून संपू देत. तो बघ, विश्वासाकरता माझा पिता साक्षात भास्कर मला न्यायला आला. योगेश्वरा, मी प्रस्थान करतोय, प्रस्थान.
छान छान भडकव, छान छान छान. राम्या, माझ्यापेक्षा सर्वाच बाबतीत तू उजवा आहेस. या न्यूनगंडानं मला कधी नीट जगू दिलं नाही रे. तरीसुद्धा सर्व यश माझ्याच पारड्यात पडलं. आता ह्याची जाणीव मला नीट मरूही देणार नाही रे. तूच आहेस खरा नटसम्राट. आज सुद्धा खाल्लंस रे मला. काय पाहिजे सांग.
देशील?
अरे विधात्या, अरे का म्हणून असा कोपलायस? आज 3 वर्ष झाली, वरून एक थेंब सुद्धा या धरणीवर पडला नाही. अरे विधात्या, नदी नाले ओढे सगळे आटून गेलेत, ह्या धर्तीवर कुठं सुद्धा पाण्याचा थेंब नाही. अरे ही प्राणी, ही चिमण्या पाखर पाण्यासाठी तडपडतायत. बघ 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 ती चिमणी कशी तडपडते पाण्यासाठी. मला नाही रे नाही, बघ बघ. अरे त्याच्यावर तरी दया कर आणि दया कर, दया कर, आणि यांच्यासाठी तरी पड रे, यांच्यासाठी तरी पड. अरे विधात्या, आम्ही रात्रंदिवस या धरणी मातीची सेवा करतोय, या काळी आईची सेवा करतोय. अगर तू पडलाच नाहीस तर आम्ही या धरणी मातीत काय पिकू सांग, काय पिकू? अरे आम्ही बी उपाशी, ही जनावर उपाशी, ही दुनिया जगणार नाही रे, जगणार नाही.
तुम्ही आणि इथं?
हो मीच एकेकाळी या गावात नाट्य चळवळ चालवणारा नट सम्राट तो मीच. सर, इकडून जळणाचं लाकूड घेऊन घरी चाललो होतो, नाटकाचा आवाज ऐकला, बाराहूनच गेलो आणि माझी पावलं इकडं कशी वळली माझं मलाच कळलं नाही. आणि बघून लय समाधान वाटलं बघा. अहो एकेकाळी आम्ही लय नाटकं गाजवली ती, पण खरं सांगू सर, तुम्ही लय मोठे पोरा उपकार करताय. अहो नाटक आता जवळजवळ मावळतच चाललंय आणि तुम्ही या पोरासनी शालेय शिक्षण देत असतानाच ही नाटकाची कला देताय. खरंच सर, ही नाटकाची कला असंच जीवन ठेवा, मी तुमचा ऋणी राहीन. पोरानो, तुम्हाला खरं सांग का, मी मगा जर बघितलं तुमच्याकडे इतकी जबरदस्त कला आहे, एक दिवस तुम्ही पुरा महाराष्ट्र गाजवणार आहे. या महाराष्ट्रातला नट सम्राट कोण असाल तर तुम्हीच.